27 गावातील भाल गावात मूलभूत सुविधांचा अभाव पडला आहे. 1 जून 2015 रोजी 27 गावे कल्याण dombivali महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली आहे. 27 गावातील भाल गाव आजही नागरी मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. येथील रस्त्याची अवस्था दयनीय झाली असून या गावातील स्मशानभूमी वापरण्यायोग्य नाही आहे. तर महापालिका प्रशासनाकडे पत्राद्वारे पाठपुरावा करून देखील अधिकारी दुर्लक्ष करत आहे. पुन्हा एकदा रस्त्याची व स्मशानभूमीची दुरुस्ती करा अशी मागणी आता ग्रामस्थांकडून होत आहे. याकडे लक्ष दिले नाही तर आंदोलन करू असा इशारा देखील ग्रामस्थांकडून दिला जातोय. तर भाल आणि उंबर्ली या गावाचा अन्य गावांप्रमाणे विकास होत नव्हता, त्यामुळे पूर्वी या गावांनी पालिकेचा स्वीकार केला नाही. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विकास कामे करण्यावर गावाचा कारभार चालवला जात होता. परंतु अखेर नागरी सुविधांसाठी व कामांसाठी निधी उपलब्ध होत नसल्याने पालिकेत पुन्हा समाविष्ट होण्यासाठी विचार झालाय. पालिकेच्या प्रभाग क्रमांक 117 मधील भाल उंबर्ली गावातील ग्रामस्थांना अनेक नागरी सुविधांना आजही सामोरे जावे लागत आहे. भाल गावाच्या आजूबाजूच्या गावातील रस्ते सिमेंट काँक्रिटीकरणाचे झालेत, मात्र भाल गावातील रस्त्यांची दुरावस्था तशीच आहे. आयडियल कॉलेजपासून जिल्हा परिषद शाळा गावदेवी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था फार बिकट झाली असून जिल्हा परिषद केंद्र शाळा असून देखील या शाळेतील विद्यार्थ्यांना रस्त्यावरती खड्डे पडलेले डबक्यातील चिखलातून शाळा गाठावी लागत आहे. आणि असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शाखा प्रमुख व ग्रामस्थ सुखदेव गोपाळ पाटील यांनी म्हटलंय. तर ग्रामस्थ गणेश म्हात्रे म्हणाले, भाल गावातील रस्त्यांच्या प्रश्नासाठी पालिकाकडे पाठपुरावा करून पालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे. गावातील स्मशानभूमीची दुरुस्ती करणं गरजेचं आहे. तर स्मशानभूमीतील लोखंडी स्टँड, लोखंडी पत्रे जीर्ण झाले असून काही पत्रे तुटले आणि गळके झाले आहे. पालिका प्रशासनाने लवकरात लवकर भाल गावातील रस्त्यांची आणि स्मशानभूमीची दुरुस्ती करावी, नाही तर मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत ग्रामस्थ असतील असं सांगण्यात आलं आहे.
गणेश काशीनाथ म्हात्रे आहे. मी भालगावचा ग्रामस्थ आहे आणि शिवसेना शाखा प्रमुख गणेश म्हात्रे माझं नाव आहे. आणि आमच्या गावामध्ये रस्ते आणि तसेच स्मशानभूमीची एकदम दुर्व्यवस्था आहे. रस्ते आयडियल कॉलेज ते शाळेपर्यंत जाणारा रस्ता आम्ही वारंवार अर्ज वगैरे करून मागणी करूनसुद्धा ते वारंवार रस्ता होत नाही. शाळेतील जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे तसेच गावातील रहिवाशांचे तसेच मंदिराकडे जाणारे भाविक भक्तांचे भरपूर मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. जवळजवळ आम्ही 10 ते 12 वर्ष या रस्त्याचा पाठपुरावा करत आहे शासनाकडे, परंतु कोणत्याही प्रकारचे आम्हाला त्या शासनामार्फत निधी वगैरे मिळत नाही. आणि आमच्या गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की तो रस्ता लवकरात लवकर आम्हाला करून द्यावा, काँक्रिटीकरण करून द्यावा. तसेच आमच्या गावची स्मशानभूमी अत्यंत दुर्व्यवस्था झालेली आहे. त्याची पत्रा आणि लोखंड एकदम खराब झालेले असल्याकारणाने कधीही त्याची नैसर्गिक पावसामुळे ते गलून खाली पडून नैसर्गिक किंवा वित्तहानी होऊ शकते. म्हणून शासनाकडे अशी आम्ही वारंवार विनंती करतो की आम्हाला लवकरात लवकर शासकीय निधीमधून ते दुरुस्ती करून देण्यात यावी.